केसलवाडा वाघ, गराडा, सिपेवाडा, धानला, चान्ना येथे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी भेट दिली. दैनंदिन जनसंपर्क दौऱ्यादरम्यान केसलवाडा जिल्हा परिषद क्षेत्रातील केसलवाडा वाघ, गराडा, सिपेवाडा, धानला आणि चान्ना या गावात खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला दुपारी 2 ते सायंकाळी 7 वाजता दरम्यान भेटी दिल्या. गावकऱ्यांशी संवाद साधला, तसेच गावातील समस्या, अडीअडचणी ऐकून घेतल्या आणि त्या समस्यांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनी सांगितले. काँग्रेस कमिटी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या निधीअंतर्गत केसलवाडा वाघ येथे परमात्मा एक सभामंडपाचे भूमिपूजन खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच गराडा, सिपेवाडा, धानला, चान्ना या गावात सुद्धा विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी पदवीधर मतदारसंघाचे आमदार अभिजित वंजारी, जिल्हा परिषद भंडाराच्या सभापती स्वातीताई वाघाये, सभापती प्रणाली सार्वे, योगेश झलके, राजू पालिवाल, मनीषा हलमारे, जयकृष्ण फेंडरकर, सुनील बांते यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि केसलवाडा वाघ, गराडा, सिपेवाडा, धानला, चान्ना येथील काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ता, गावकरी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.